खरे हिंदू तर आम्ही मराठे आहोत. आम्हाला पाण्याच्या बाटल्या घ्यायला आम्हाला हे भगवं बाजूला काढून ही बाटल्या घ्यावा लागते. ते बोलताय का आम्हाला वरून सांगितलंय स्टॉल बंद करायला.
काल जे या क्षेत्रातले जे कॅफे आणि हॉटेल्स होते हे मराठे गेल्यानंतर लॉक लावून घेण्यात आले.
स्टॉल बंद केले सारे, आजूबाजूचे दुकानं बंद केले, चहा नाही, पाणी नाही, काही नाही.
काय केलं आम्ही असं? सकाळपासून पाण्याच्या बॉटल शोधतोय, आम्हाला पाण्याची बॉटल भेटत नाहीये. हे दुर्दैव आहे या बीजेपी सरकारचं.
फडणवीस साहेबांनी अंत मराठ्याचा पाहू नये, ह्याचा उद्रेक लय बेकार होईल.
मुंबईमध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. मोठे मोठे गणेश उत्सव मंडळ आहेत, मोठे गणराय आहेत, परंतु ह्या ठिकाणी मराठे आल्यापासून कुठेतरी ते उत्सव बाजूला झालेत आणि मराठ्यांकडे सगळ्यांचं लक्ष गेलं असं वाटतंय.
गणपतीला मानणारे आहेत, देवाला मानणारे आहेत, आमची अंधश्रद्धा नाही. आम्ही श्रद्धाळू माणसं आहेत, आम्ही गणपतीला मानणारे आहेत, आम्ही देवपूजा करणारे आहेत. फक्त आम्ही अंधश्रद्धा बाळगणार नाही. कुठेही कुठल्याही प्रकारच्या आमच्याकडून चक्काजाम वगैरे होणार, गैरसोय होणार नाही.
आम्ही मराठे आहोत.
कुठल्याही गणेश मंडळाला विचारा की आमच्याकडून काय थोडी बी त्यांना तकलीफ झालेली आहे का? रात्री बी आम्ही जात होतो, आमच्या तिकडे गाड्या लागलेल्या लांब, तर एक इतका बी त्रास कोणाला आम्ही दिलेला, आम्ही आमच्या एक साईडनी जातो.
उलट आम्हाला मुस्लिम
फक्त फडणवीस साहेबांनी अंत मराठ्याचा पाहू नये, ह्याचा उद्रेक लय बेकार होईल.
अहो आता अंतच होतोय ना, अजून एक दिवस वाढवला, अजूनही सरकारचा कोण प्रतिनिधी आला नाहीये.
आता प्रतिनिधी त्यांनी आता लवकर आज नाही तर उद्या त्याला पाठवून द्यावा, नाही तर परत दया जे काही मुंबईमध्ये घडेल त्याचा कारणीभूत पूर्ण देवेंद्र फडणवीस साहेब असेल.
ऐका, जर पाहिलं मनोज जरांगे पाटील यांची तब्येत काही एवढी म्हणजे स्वस्थ नाहीये की म्हणजे त्या उपोषण करत बसतील, परंतु या येणाऱ्या काळामध्ये दुर्लक्षच केलं आणि त्यांनी असंच उपोषण सुरू ठेवलं, त्यांची तब्येत खालवेल, तर त्यावेळेस मराठे काय करणार?
त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र पेटल, पूर्ण महाराष्ट्र पेटल आणि देश
पूर्ण महाराष्ट्र बंद करा,
आमच्या सरकारने लवकर दखल घ्यावा. खरे हिंदू तर आम्ही आहोत, आम्हाला पाण्याच्या बाटला मिळू देत नाही इथलं सरकार.
म्हणजे सरकारचं जे नेतृत्व करतायत ते हिंदू.
जाणून बुजून हॉटेल जाणून बुजून फडणवीस साहेबांनी बंद केलेलं आहे.
पाणी नाही, काय नाही.
मला सांगा तुम्ही, अरे खरे हिंदू तर आम्ही मराठे आहोत.
2 मिनिटं एकेकाने बोला.
आम्हाला पाण्याच्या बाटल्या घ्यायला आम्हाला हे भगवं बाजूला काढून ही बाटल्या घ्यावा लागते.
काय म्हणता, ही मोठी गोष्ट आहे.
हो, ही मोठी गोष्ट आहे.
नाही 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 नाही, हे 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 जे उपरणं आहे, हे हे असं हे हे काढल्यानंतर तुम्हाला म्हणजे पाणी मिळतंय.
हो हो, हे भगवं बाजूला काढून ठेवून बाटल्या पाण्याची बाटली घ्यायला मिळतंय, म्हणजे हे दुर्दैव आहे. नितेश राणेंना आम्हाला हेच सांगायचंय, हे हिंदुत्व आहे का तुमचं?
अत्यंत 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 महत्वाची गोष्ट म्हणजे या दादांनी सांगितली. जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांनी स्वतः पाण्यासाठी आंदोलन केलं होतं, परंतु आज जर आपण पाहिलं तर मराठ्यांना पाणी घ्यायला जाताना त्यांचा भगवा रंग, त्यांचा भगवा हा शेला आहे तो कुठेतरी बाजूला काढावा लागतो. म्हणजे आम्ही मराठी नाही आहोत हे त्यांना दिसेल आणि त्यानंतर आम्हाला पाणी मिळेल.
आम्हाला अमित शहाला सुद्धा हेच आव्हान आहे आमचं. तुम्ही जर हिंदुत्व राखता ना तर मग आम्हाला पाण्याच्या बाटल्या,
नाही मग तुम्ही, मी काय विचारतो, हे काढल्यानंतर तुम्हाला पाणी देता, मग तुम्ही त्याला विचारलं नाही की हे काढल्यानंतर पाणी देता?
ते बोलताय ते बोलताय का आम्हाला वरून सांगितलंय स्टॉल बंद करायला.
केले पाण्याचे.
बघतोय आम्ही, हे बघा, हे जे हॉटेल आहे ना, हे बंद करून ठेवलंय, हे बंद करून ठेवलंय. आम्ही इथून मागं मुंबईला कधी आलो नाही का? जर आलो होतो तर सगळे स्टॉल चालू होते. मग आमच्या मराठीवर अन्याय का एवढा? काय केलं आम्ही असं?
एवढं काय केलं?
माझ्या बापाच माझ्या आता आम्ही सकाळपासून इथं आलेलो आहे.
कधी पाणी प्यायलात आता?
सकाळपासून पाण्याच्या बॉटल शोधतोय, आम्हाला पाण्याची बॉटल भेटत नाहीये. हे दुर्दैव आहे या बीजेपी सरकारचं. काय करतंय इथं?
कालची गोष्ट आहे, काल जे या क्षेत्रातले जे कॅफे आणि हॉटेल्स होते हे मराठे गेल्यानंतर लॉक लावून घेण्यात आले, लॉक लावलेले गेले.
लॉक लावले,
अक्षरशः मुलं तिथं बसले, मुलं तिथं बसले बसले महागारी आले, पण पाणी तिथं मिळालेलं नाही.
काय नका देऊया.
बरं ठीक आहे, आम्ही तुमचे काय पैसे बुडवणार बी नाहीयेत, तुम्हाला पैसे देऊनच पाणी घेणार आहेत ना, पण हा अन्याय आमच्यावर का?
दुकान बंद.
आम्ही आम्ही
काय म्हणता? पाणी दिलं जात नाही, हे भगवं काढा त्यानंतर पाणी द्या असं म्हणतायत ते.
कोण म्हणतोय का?
यांना दिलं नाही पाणी.
हा पाणी देवेंद्र फडणवीसला जाग आली पाहिजे.
हा,
मराठ्यांना पाणी स्टॉल बंद केले सारे, आजूबाजूचे दुकानं बंद केले, चहा नाही, पाणी नाही, काही नाही.
बंद ठेवले.
का
शासनाला मुद्दाम मुद्दाम मुद्दाम
हे मुद्दाम केलं जात.
हे आम्हाला मुस्लिम बांधवांनी पाणी आणून दिलं, पण हे देत नाही.
मुद्दाम म्हणून
जेवण दिलं.
हे हे हिंदुत्ववादी आहेत.
काय काय
हे आम्हाला मुस्लिम बांधवांनी पाणी आणून दिलं आणि हिंदुत्वात भाजपवाले काय करतात?
अरे हिंदू, आम्ही हिंदू म्हणते ते कायचे हिंदू आहे?
काय काय हिंदुत्व यांचं काय वेगळं हिंदुत्व आहे.
त्यांचं जे बेगडी हिंदुत्व आहे, फक्त त्यांचं राजकारण करण्यापुरतं हे हिंदुत्व आहे. त्यांना तुमच्या आपल्या हिंदुत्वाशी काही घेणं देणं नाही.
आम्ही
फक्त त्यांना त्यांचं राजकारण आणि राजकारणातून त्यांना सत्ता पाहिजे फक्त, आणि सत्ता मिळून त्यांना फक्त त्यांना राज्य करायचं.
आम्ही 18 पगड मराठे आहोत, मराठे.
जसं फोडा आणि जोडा असं राज्य त्यांनी केलेलं आहे. कारण की
नाही, मुसलमान बांधवांनी, मुस्लिम बांधवांनी पाणी दिलं, त्यांचा पण पाठिंबा आहे.
पाणी दिलंय.
त्यांनी आम्हाला मस्जिद मध्ये नेऊन पाणी दिलं, मस्जिद मधून.
मुस्लिम बांधवाचा 100% पाठिंबा आहे आम्हाला.